मराठा आरक्षणाच्या आंदोलनकर्त्यांसाठी सैनिक टाकळीतून पाच हजार भाकऱ्या व इतर खाद्यपदार्थ मुंबईकडे रवाना. सध्या मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील हे लाखो समाज बांधवांसोबत मुंबईमध्ये आंदोलनास बसलेत. हे आंदोलन दिवसेंदिवस तीव्र होत चाललंय. मराठा आरक्षणाची मागणी पूर्णरित्या मान्य झाल्याशिवाय आपण मुंबई सोडणार नाही असा त्यांचा निर्धार आहे. या आंदोलनास महाराष्ट्र भरून लाखो समाज बांधव मुंबईमध्ये जमा झालेत. म्हणूनच या सर्व आंदोलनकर्त्यांच्या जेवणाची गैरसोय होऊ नये म्हणून संपूर्ण महाराष्ट्रातील लोक आपापल्या परीने मदत करतायत. कोल्हापूर जिल्ह्यातील शिरोळ तालुक्यातील सैनिक टाकळी गाव हे प्रत्येक वेळी समाजकार्यासाठी धावून आलंय आणि या कार्यासाठी देखील सैनिक टाकळीतील प्रत्येक घरातून आज भाकरी, लोणचे, शेंगदाणा चटणी अशा प्रकारचे खाद्यपदार्थ या समाज बांधवांसाठी पाठवण्यात आले. आज प्रत्येक गणेशोत्सव मंडळाच्या ठिकाणी आपापल्या गल्लीतील महिलांनी या आंदोलनाला मदत करण्यासाठी हे खाद्यपदार्थ दिलेत. अशा प्रकारे तब्बल पाच हजार भाकऱ्या सैनिक टाकळीतील महिलांनी या आंदोलनात आपला छोटासा हातभार राहावा म्हणून तयार करून दिल्या. एकंदरीतच मनोज जरांगे पाटलांच्या मराठा आरक्षणाबद्दल असलेल्या या आंदोलनामध्ये सैनिक टाकळीतील सर्व लोकांचे व त्यांच्या समाजकार्याचं सर्वत्र कौतुक होत आहे. सुदर्शन पाटील, सैनिक टाकळी.